दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उतर उतर उतर, अरे उतर, उतर.
पुणे जिल्ह्यातील लोणावळाजवळ मुसळधार पाऊस व दाट धुक्यांमुळे एका हेलिकॉप्टरची आपत्कालीन लँडिंग करावी लागली. ही घटना लोणावळ्यापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर घडली आहे. अचानक हवामानात बदल झाल्याने हेलिकॉप्टरला धोका निर्माण झाला. मात्र सुदैवाने हेलिकॉप्टरमधील सर्व प्रवासी सुखरूप बचावले. या हेलिकॉप्टरमध्ये 2 वैमानिक व 4 प्रवासी होते. धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्याने वैमानिकांना पुढे काहीच दिसत नव्हते. सुरक्षित प्रवासाची शक्यता नसल्याने त्यांनी तात्काळ जवळच्या मोकळ्या जागेत हेलिकॉप्टर उतरवण्याचा निर्णय घेतला. 15 ऑगस्ट रोजी घडलेली ही घटना मंगळवारी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओंमुळे चर्चेत आली. ग्रामस्थांच्या सांगण्यानुसार अचानक एक हेलिकॉप्टर खाली येताना दिसले व काही क्षणात जमिनीवर उतरले. प्रवासी सुरक्षित असल्याचे दिसताच ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास घेतला. दरम्यान लोणावळा व परिसरात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्याचा फटका पुणे शहरालाही बसला असून पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी नागरिकांना मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर घराबाहेर पडताना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, लोणावळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.